आज अकोला जिल्हाधिकारी यांना भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जन आक्रोश रॅलीचे निवेदन आम्ही दिलेले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून या रॅलीचे जे काही प्रामुख्याने मुद्दे आहेत की ज्यामध्ये EVMचा मुद्दा आहे. EVM जोपर्यंत या देशामध्ये आहे, जोपर्यंत EVM हटवले जात नाही आणि या देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात येणार नाही, तोपर्यंत ही समस्या कायम राहणार आहे आणि हेच लोक सत्तेवर येणार आहेत. तर ह्या सगळ्या समस्या या केवळ आणि केवळ आणि EVMमुळे निर्माण झालेल्या आहेत. आणि त्यानंतरचा जो OBCच्या जाती आधारित जनगणनेचा मुद्दा आहे, हे सरकार जाणीवपूर्वक जनगणना करत नाही आणि त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व, आरक्षण देत नाही. आदिवासींचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणाचा मुद्दा आहे आणि या सरकारने जाणीवपूर्वक SC STमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी भांडणं लावण्याचं काम, हिंसा घडवण्याचं काम आणि वैचारिक हे आंदोलन करण्याचं काम हे सरकार करत आहे. आम्ही जाहीरपणे धिक्कार करतो, निषेध करतो आणि या समस्येचं समाधान जर झालं नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रव्यापी आंदोलन करणार आहोत. हा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून, या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.